स्वागत आहे तुमचा एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण जात आहोत आपल्या छोट्या भावाला गाडी घेण्यासाठी. कल्याण कोनगाव या ठिकाणी शोरूम आहे, तेथे गाडी घेण्यासाठी आपण जात आहोत. दिवाळीच्या निमित्ताने आपण ही गाडी घेत आहोत. याचा संपूर्ण एक छोटासा ब्लॉग बनवायचा प्रयत्न आहे, तर तुम्ही नक्की बघा हा ब्लॉग.
पावसाची शक्यता आहे, पण वातावरण खूप सुंदर झालेले आहे. आम्हाला पोचायला अजून अर्धा तास आहे. फायनली पोचलेलो आहोत कल्याण कोनगाव या ठिकाणी. इथे Nexa चा शोरूम आहे. शॉर्ट व्लॉग आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. गणपतीमध्ये गाडी बुक केली होती, परंतु गाडीची वेटिंग असल्यामुळे ती दिवाळीला भेटणार आहे. एवढे दोन ते तीन महिन्याची उत्सुकता आज पूर्ण होणार आहे. तुम्ही पाहू शकता, आज गाडी घेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी बुक केले होत्या त्यांच्या डिलिव्हरीज आज आहेत. किती गर्दी आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरील सगळ्या व्हिडिओ पाहिले असतील तर कृष्णा ठाकरे हा मेंबर जो प्रत्येक व्हिडिओमध्ये कॅमेरामॅन असेल, आमचा ट्रिप मॅनेजर असेल या भूमिकेमध्ये असतो. तर कृष्णा ठाकरे हा Marutisuzukiच्या Nexa शोरूममध्ये काम करतोय, त्याची देखील या ठिकाणी आपण ओळख करून देणार आहोत. कृष्णा ठाकरे यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. जर कोणाला नवीन गाडी घ्यायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे कृष्णा ठाकरे आहेत, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. डॉक्युमेंटेशनचं काम सुरू आहे, गाडीची आम्ही वाट पाहत आहोत. त्याचप्रमाणे कृष्णा आम्हाला सर्व गाडीची माहिती आणि इन्शुरन्सची सर्व डिटेल्स या ठिकाणी देत आहे. तर आपण जी गाडी घेतलेली आहे ती Marutisuzuki Nexaची Fronx आहे. सेकंड बेस्ट मॉडेल आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत ते आपण पाहणारच आहोत. गाडी शोरूमच्या बाहेर आलेली आहे. अजून गाडीचे क्लिनिंगचं काम होणार आहे, पॉलिश होणार आहे. दिवाळीनिमित्त शोरूम छान पद्धतीने सजवलेलं आहे, छान डेकोरेशन केलेलं आहे. फायनली आपली गाडी आलेली आहे. गाडीची पूजा सुरू आहे आणि ही गाडी तुम्हाला आमच्या पुढच्या Vlogsमध्ये ज्या रोड ट्रिप असतील त्यामध्ये दिसणार आहे. गाडीची पूजा झाल्यानंतर आम्ही गाडीची पूजा पुन्हा एकदा घरी करणार आहोत.
गाडीच्या इतर ॲक्सेसरीज ज्या आहेत ते ॲडवायझर कृष्णा ठाकरे यांनी आम्हाला सांगितलं की गर्दी असल्यामुळे ते आता लावणार नाही आहेत, ते नंतर लावून भेटणार आहेत. फायनली गाडी आमच्या हातात मिळालेली आहे आणि शोरूमच्या ज्या मॅनेजर आहेत त्यांच्या शुभहस्ते आम्हाला गाडीची चावी मिळालेली आहे. नारळ फोडून गाडीचं उद्घाटन केलेलं आहे आणि यानंतर आम्ही निघणार आहोत घरी. तर मित्रांनो, ही गाडी आमची कशी वाटली एकदा नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.